Amravati शहरात घाणीच्या साम्राज्याने अनेक प्रभागवासी त्रस्त झाले आहे. यावर एकीकडे 3 नोव्हेंबरच्या दिवशी कचरा माफियांच्या विरोधात काँग्रेसच्या वतीने ठिय्या आंदोलन केले, तर आता पुन्हा शहरातील प्रभाग क्रमांक 20 येथील शिवशक्ती नगर परिसरातील खुल्या क्रीडा मैदानात कचऱ्याच्या ढिगाऱ्याने स्थानिक नागरिक त्रस्त झाले आहे. अंबा मंगलम बाजूला असलेल्या मैदानात मोठ्या प्रमाणात कचरा जमा करण्यात आल्याने दुर्गंधी पसरली. अशात आता प्रहार जनशक्ती पक्षाचे महानगर प्रमुख बंटी रामटेके व पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक प्रशासन विरोधात आक्रमक झाल्याचे दिसून आले. महानगर प्रमुख बंटी रामटेके यांच्या नेतृत्वात मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांना निवेदन सादर करून त्यांना प्रभागातील समस्या सांगितल्या. पुढील 7 दिवसात कचरा ढिगारे व कंटेनर हटवले नाही तर 10 नोव्हेंबर रोजी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने प्रहार स्टाईलने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी निवेदनातून मनपा आयुक्तांना देण्यात आला.
कालंका क्रीडा मंडळचं ग्राउंड, या ग्राउंडला येथील पाहत असाल तुम्ही या परिस्थितीत इथे यांनी कचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड बनवून टाकलेलं आहे. इथे प्राचीन कालिंका माताचे मंदिर आहे, इथं रहिवाशांचे घर आहे. या ग्राउंडवर परिसरातील नागरिक इथं या ग्राउंडवर फिरायला येतात आणि यामुळे इथे हा जो घाणीचा जो साम्राज्य आहे यामुळे परिसरामध्ये चिकनगुनियासारखे, डेंग्यूसारखे, मलेरियासारखे खूप असे आजार या परिसरामध्ये पसरत आहे आणि नागरिकांच्या जीवाशी हा खेळ होत आहे. संबंधित एक महिन्याआधी या परिसरातील नागरिकांनी मनपा आयुक्ताला निवेदन दिले, पण तरुण अजून कोणतीही कारवाई झाली नाही. प्रहारच्या माध्यमातून आम्ही सुद्धा मागच्या महिन्यात हे निवेदन महानगरपालिकेला सादर केलं, पण अजून सुद्धा कोणती कारवाई झाली नाही. आज मी महानगरपालिका आयुक्तांना हे आखरीचं अल्टिमेटम देत आहो. मी मनपा आयुक्त मॅडमना भेटतो आणि हे अल्टिमेटम देतो.